तर सुरुवात कशापासून करावी? तुम्ही थाली तर बघितली, सुरुवात कशापासून करावी? इथे सगळंच छान छान आहे, पण मी कोलंबीपासूनच सुरुवात करणार आहे. कोलंबीपासूनच सुरुवात करत आहे. तर ही अशी छान क्रंची. नमस्कार, मी कविता जाधव. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर लास्ट व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच, छान होता. नसेल पाहिला तर आवर्जून पहा. तसंच आज एक मी स्पेशल व्लॉग घेऊन आलेली आहे. नुकतीच मी गो मुंबईमध्ये आली होती, तर इथे एक छान रेस्टॉरंट आहे. स्पे ते कोणाचं आहे मी ते तुम्हाला दाखवते आधी. या.
हॅलो, हाय, नमस्कार. मी ऋतुजा बागवे आणि फूडचं पाऊल हे माझं नवीन रेस्टॉरंट मी उघडलेलं आहे मरोळ अंधेरी ईस्टला. त्यामुळे आवर्जून इथे जेवायला नक्की या. इथे तुम्हाला sea food, chicken, mutton, veg सगळे ऑप्शन्स आहेत. त्यामुळे नक्की जेवणाचा आस्वाद घ्या.
आता ह्याच्यातलं मेन मुद्दा सांगायचा म्हणजे मी मॅडमचं ॲड करायला अशी ह्या हिशोबाने आलीच नव्हती, पण मॅडम मला आम्हाला भेटल्या, आमचे सर आणि आम्ही सोबत होतो. सरांनी ओळखलं आणि नुकतंच मॅडमनी रेस्टॉरंट स्टार्ट केलं आहे. मला खूप आनंद होतोय की जेव्हा एखादी मराठी व्यक्ती व्यवसायामध्ये उतरते तेव्हा मला स्पेशली मनापासून खूप आनंद होतोय आणि तुम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ह्यासाठी.
Yes, thank you. Thank you.
तुम्ही जितक्या सुंदर अभिनेत्री आहात, मराठी कलाकार आहात, त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या रेस्टॉरंटचं नाव सुद्धा खूप छान दिलंय, फूडचं पाऊल.
Thank you, thank you.
तर इथे आलात तर तुम्ही ह्या रेस्टॉरंटला नक्की विजिट द्या. तर आता मी इथे स्पेशली काय काय आहे ते सगळं बघते आणि मीही छान अशा डिशचा आस्वाद घेणार आहे. सो व्लॉग कंटिन्यू करा.
Thank you.
हॉटेलमध्ये एंट्री केल्यावरच भारी वाटलं. इंटेरियल तर युनिकच होतं, खूपच छान. वॉलवरचं आर्ट तर भारीच होतं आणि जुने गाणी लावले होते असे मंद स्लो आवाजात जुने गाणे ऐकत जेवण करण्याची मज्जा वेगळीच. मेनू कार्ड समोर आलं, काय ऑर्डर करावी कळत नव्हतं, कारण सगळंच छान छान होतं. कोलंबी मला फार आवडते, सो मी कोलंबी थालीच ऑर्डर केली. नॉनव्हेजमध्ये कोलंबी हा माझ्या आवडीचा पदार्थ. तर सुरुवात कशापासून करावी? तुम्ही थाली तर बघितली, सुरुवात कशापासून करावी? इथे सगळंच छान छान आहे, पण मी कोलंबीपासून सुरुवात करत आहे. तर ही अशी छान क्रंची.
अप्रतिम, खरंच छान. हम्म. इंद्रायणी तांदळाचा भात हा जो केलाय, काहीतरी वेगळं वाटलं, मज्जा आली. हम्म. जेवणाला सुरुवात केलीच आहे तर थोड्याच वेळात गरमागरम भाकर त्यांनी आणली. तांदळाची भाकर, कोलंबीचा रस्सा आणि को-, फ्राय कोलंबी इतकी सुंदर लागत होती. आणि त्याच्यामध्ये ना साधा जवळा होता, फक्त भाजलेला आणि त्याच्यामध्ये मीठ घातलेलं, ते पण भाकरीसोबत खूप छान लागलं. जेवण करता करता मज्जा आली होती. हळूहळू मी सगळ्याचीच टेस्ट घेत होती. पुदिन्याची चटणी तर फा-, छानच होती, पण सोलकढी तर अप्रतिमच होती. थाली बघून तर तुमच्या लक्षात आलंच असेल, प्युअर कोकणी मालवणी थाळी होती. मॅडम ह्या कोकणातल्या असल्यामुळे त्यांनी तिकडची परंपरा मुंबईमध्येही छान जपून ठेवली आहे. जेवण होत आलेलं, म्हटलं स्वीट काहीतरी ऑर्डर करूया, तर मोदक खायचं होतं, पण खरवस मी बरेच दिवस खाल्लं नव्हतं. म्हटलं मॅडम त्यांच्या रेस्टॉरंटमधलं खरवस आपण ट्राय करूया. तर खरवस आलं, खरवससुद्धा खूप छान होतं. तर अशा प्रकारे मी माझं जेवण आणि स्वीट खरवस एन्जॉय केलं. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जा आणि सबस्क्राईब करा चॅनेलला. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
पूर्ण पाहिल्याबद्दल.
आणि हा मॅडमच्या रेस्टॉरंटमध्ये नक्की या आणि मालवणी थालीचा आस्वाद भरभरून घ्या. Bye bye, thanks for watching.